माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब आपल्याकडे तीनदा इकडेच आणि एकदा पवनीला हे 2 वर्षात आलेत. परंतु मी बघितल्यानंतर साहेब, कलाकार तर जाऊ द्या, पण तुमच्यातला आमचा एकनाथ शिंदे साहेबच दिसतोय हो. दिसतोय की नाही? अगदी बघितल्यानंतर माझ्या डोळ्यात अश्रू आल्यासारखंच वाटलंय. माझे शिंदे साहेब आलेत, आपले शिंदे साहेब आलेत, ज्यांनी आपल्या भंडारा विधानसभेसाठी भरघोस निधी दिली ते शिंदे साहेब आलेत. खूप खूप अभिनंदन.
पूर्वी 20 वर्षांपूर्वी याच ठाण्यात एक दाढीवाला बेसावध होता, पण जाताना दुसऱ्या दाढीवाल्याला सावध करून गेलाय. धन्यवाद.
नाही, महायुतीचं जे काम आहे तो काम खूपच लोकांना प्रभावशील झालेला आहे. विशेषतः महिलांना लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांना कर्जमाफीची योजना जे मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे, शेतकऱ्यांची विद्युत माफीची योजना आहे, असे अनेक योजना जे मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेबांनी सांगितले, त्याचा प्रभाव जनतेमध्ये आहे. आम्ही सातत्याने त्यांच्या संपर्कात आहोत आणि इतकं मोठं निधी काम, इतके मोठे प्रकल्प आणलेत, हे सगळ्यांचा रिस्पॉन्स गावागावामध्ये, परिसरामध्ये खूप जोरात आहे. आता काही लोक संभ्रम पसरवण्याचा प्रयत्न करतात, पैशाच्या भरोश्यावरती जे जोर दाखवण्याचा प्रयत्न करतात, पण तो जे पैशाच्या भरोशाचा जोर असतो ना, हा तात्पुरता असतो. जसा फुगा फुटतो, काँग्रेसचा फुगा फुटला, तसेच काही लोकांचा फुगा फुटणार आहे आणि त्यांना त्यांना त्यांची जागा ही भंडारावासी दाखवणार आहे की भंडारावासी हे आर्सल पार्सल आणि जे काही कठपुतली म्हणून जे करत होत ना राजकारण, तसातला नाही आहे. आता हा भंडारा जिल्हा राजकारण विकासाच्या राजकारणावरती गेलेला आहे आणि विकासाच्या वरती जो बोलतील त्याला ते मदत करतील.
आपल्या परिसरातील अशाच ताज्या व महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेत राहण्याकरिता लोकराज्यचा यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.